निर्विवाद निर्विवाद वर्चस्व होतं आमचं, आमच्या सिद्धींचं, आमच्या तंत्राचं. सगळं जग मुठीत घेतलं होतं आम्ही. आणि आणि अचानक तो आला, अवधूत वालावलकर, महादेवाचा परमभक्त, मनुष्य जातीचा कैवारी म्हणे. वेणेश्वराचं दैवी रुद्राक्ष हाती घेतलं आणि त्यानं होम केलं आमच्या सर्वस्वाचा. चेटकिणींचं सगळं विश्व त्याने अग्नीच्या हवाली केलं आणि आमचं अख्खं साम्राज्य भस्मसात झालं. उरले फक्त मी आणि माझी मुलगी पर्णिका. मला वरदान दीर्घायुष्याचं आणि पर्णिकाला चिरतारुण्याचं. हा चेटकीण वंश पुन्हा रुजवायचा आहे, वाढवायचा आहे आम्हाला. अट फक्त एकच, जो अवधूत कारणीभूत होता आमच्या वंशाच्या संहाराला, त्याच अवधूतच्या घराण्यात कृतिका नक्षत्रावर जन्माला आलेल्या मुलाशी पर्णिकानं संग करायचा आणि मुलीला जन्म द्यायचा. 300 वर्ष, 300 वर्ष वाट पाहिली आम्ही आणि आणि आता तो आलाय. आरुष बनून, आरुष बनून आलाय. त्याच्यावर सावली पडलीये माझ्या पर्णिकाची. तिच्या प्रत्येक पावलागणिक उद्ध्वस्त होणार आहे आरुषचं प्रत्येक सुख, प्रत्येक आनंद. तिच्याच हातांनी आणि रक्ताच्या अश्रूंनी लिहिला जाणार आहे वालावलकरांच्या पतनाचा आणि चेटकिणींच्या वंशवृद्धीचा नवीन अध्याय. आणि यावेळी <laughs> कोणीच नसेल, कोणीच नसेल त्यांचा तारणहार, कोणीच नाही. <laughs>
काजळ राती कुणाच्या हाका, कुणाचे पैंजण धरती ठेका, कुठल्या वाऱ्यात ज्योत थरथरे, कुणाची चाहूल मन घाबरे. कुणी उपाही तुझा घास घ्याया, धावून येई तुला वाचवाया. काजळ माया, काजळ माया, काजळ माया, काजळ माया, काजळ माया, काजळ माया. टिटवी कधीची सांगू पाहे, अशुभाचा तिला संकेत आहे. सांभाळ ही रात्र भैऱ्याची आहे, तुला कोणी गिळायास पाहे, जरी कोणी आले तुझा वेध घ्याया, धावून ये तुला वाचवाया.
आभा, आता जे मी अनुभवलं ते तुलाही दिसलं का? की पुन्हा हा भासच होता?
आरुष, अरे भानावर ये. कोणाबद्दल बोलतोयस तू? तुझ्या आणि माझ्याशिवाय इथे कुणीच नाहीये.
अगं अगं असं काय बोलतेस तू? आता काही वेळापूर्वी इथेच इथेच होती ती. मी तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला पण याही वेळेस नाही दिसला.
ज्या कुणा मुलीचे तुला इतके भास होत आहेत ना, ती तुझ्या प्रेमात नक्कीच झपाटलेली असणार. <laughs> चल आता.
काजळमाया.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.